घेतलं जाते पिण्यासाठी, त्यांना कायमस्वरूपी पाणी कधी मिळेल शुद्ध?
नाही, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की एकशे तीस गाव नळ योजनेची कामं मोठ्या जलद गतीनं त्या ठिकाणी सुरू आहेत. तुम्हाला या ठिकाणी यायच्या अगोदरसुद्धा त्या योजनेचा जो कंत्राटदार आहे अतुल लाहोटी, मी त्यांच्याशी स्वतः बोललो. या गावचे सरपंचसुद्धा त्यांच्याशी त्या ठिकाणी बोललेत. काही अडचणी त्याच्यामध्ये होत्या, काही ठिकाणी शेतकऱ्यांनी पाईपलाईन त्या ठिकाणी अडवलेल्या होत्या, त्या लोकांशी संपर्क करून आणि हे करून हे लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचे आदेश आम्ही आजच त्यांना दिलेले.
रोल. भाऊ, आजचा दौरा कशा निमित्त आणि अ, काय प्रायोजन आहे?
आपण पाहतोय की मागच्या सात आठ दिवसामध्ये विशेष करून आपल्या या शेगाव तालुक्यातल्या काही गावामध्ये केस मोठ्या प्रमाणामध्ये केस गळती होण्याचे त्या ठिकाणी पेशंट त्या ठिकाणी डिटेक्ट झालेत किंवा आढळले त्या ठिकाणी, आणि दररोज त्यामध्ये काही ना काही त्याच्यामध्ये वाढ होत गेली. सुरुवातीला काही तीस पस्तीस रुग्ण या ठिकाणी आढळले होते, त्याच्यानंतर ते वाढत गेले, शंभर झाले आणि या शंभरपेक्षा जास्त कालपर्यंतचा आकडा मला वाटतं एकशे पंचवीस सत्तावीसच्या जवळपास तो आकडा होता. आणि म्हणून एक या जिल्ह्याचा खासदार, या लोकांचा लोकप्रतिनिधी आणि आरोग्य खात्याचा राज्यमंत्री या नात्यानं आमचीसुद्धा जबाबदारी होती की जाणं, पाहणं आणि सगळं आपलं आरोग्य विभागाची टीम व्यवस्थित काम करते की नाही, सर्व त्यांचं त्या ठिकाणी काम कसं चालू आहे हे सगळं पाहण्यासाठी आणि विशेष करून लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे ती दूर करण्यासाठी आजचा हा दौरा आम्ही या भागामध्ये काढलेला आहे.
केस गळतीचं प्राथमिक निदान काय सांग?
नाही, आता प्राथमिक याच्यामध्ये आपण या अकरा गावांमधले एकेका गावातले वेगवेगळ्या ठिकाणचे तीन तीन सॅम्पल म्हणजे असे तेहतीस सॅम्पल आपण त्या ठिकाणी नाशिकला पाठवलेले होते. त्याच्यातला जी काही रिपोर्ट आजच त्या ठिकाणी प्राप्त झाला, त्याच्यामध्ये फक्त चौदा तेहतीसपैकी चौदा सॅम्पलमध्ये नायट्रेटचं प्रमाण थोडं जास्त त्या ठिकाणी आढळलं, बाकीचे सॅम्पल चांगले होते. आणि त्या नायट्रेटच्या बाबतीतही ज्यावेळेस आम्ही वरिष्ठ डॉक्टर लोकांशी सल्लामसलत ज्यावेळेस केली, त्यांनी सांगितलं की नायट्रेटमुळं काही हा केसाचा आजार किंवा केस गळती त्या ठिकाणी होत नाही आणि म्हणून पाण्यामुळं काही असं आतापर्यंत काही समोर आलं नाही किंवा हे पाण्यामुळंच हा आजार उद्भवतो म्हणून.
तर.